नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जे की एका संस्थेतले म्हणजे स्वामी विवेकानंद संस्थेमध्ये जे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवल्यापैकी काही विद्यार्थी गैरहजर राहण्याचं कारण आणि विद्यार्थ्यांमध्ये सोशल मीडियामध्ये संभ्रम अवस्था की डॉक्युमेंटमध्ये काहीतरी कमी असेल, काहीतरी असेल, काहीतरी असेल, याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे खरं बोललं जातं. ऑथेंटिक वगैरे ते काय मला जमत नाही तसलं, खरं बोललं जातं एवढं सांगतो. चला मित्रांनो, आपण मुद्द्यावर बोलू. मित्रांनो लक्षात घ्या, 217 जवळपास, बरोबर 127 असे काहीतरी विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहेत. आणि हे गैरहजर राहण्याचं कारण काय असतं याबद्दल आपण absent candidate, what about this, का, व्हाय, का अबसेंट राहिले, का, याचं कारण काय आहे लक्षात घ्या. इथे मार्काचा जर विचार केला तर सगळे चांगले मार्क असणारे 9वी 10वीला सिलेक्शन झालेले, 6वी 8वीला सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत. याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, बरेच पुरुष मंडळी महिला मंडळी दिसतंय. तर हे बघा लिस्ट आहे 127 विद्यार्थ्याची आणि 97 विद्यार्थी डॉक्युमेंट मध्ये निघाले. साधारण 200चा आकडा गाठलेला आहे यांनी, बरोबर. 200 विद्यार्थ्यांना या नोकरीसाठी जायचं नाही, यांना नोकरी का नको आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे ह्या लोकांकडे सर्वात महत्वाचं डॉक्युमेंट नाहीत, प्रॉपर जे लागतात ते डॉक्युमेंट नाही, चुकीची माहिती भरलेली असावी लागते. हा प्राथमिक आणि अगदीच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे या नोकरीला तुळतुळ करायची गरज नाही. या जागा परत भरल्या जातील याची चिंता करू नका. अजून एकदा कन्व्हर्टेड राऊंड मध्ये भरल्या जातील आणि त्याच्यानंतर रिक्त राहिल्या तर मग पुढल्या TIT 3 म्हणजे आता नुकतीच परीक्षा झाली त्या लोकांसाठी येतील. मित्रांनो काळजी करायची नाही, जागा आज ना उद्या त्या भरल्या जाणार आहेत. त्या आपल्यासाठी सोडल्या, ज्यांना नोकरी नाही त्यांना सोडल्यात. यांचा काय विषय आहे, त्यांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट टाकलेले, बाबा त्यांचं क्वालिफिकेशन व्यवस्थित नव्हतं. आणि काही लोक वरल्या वर्गाला जाऊन सुद्धा, म्हणजे समजा आगीतून उठला आणि फुफाट्यात पडला असं झालं, ठीक आहे, म्हणजे त्यांना प्रिफरन्स देण्यात आले 9वी 10वीला, ते पात्र झाले त्यांच्या मार्कानुसार. ते अगोदर कुठेतरी जॉब करतायत 2-2.5 वर्ष 3 वर्ष झालेल्या कार्यकाळामध्ये, आणि त्याला आता परत लांबचं शहर भेटले कोल्हापूर सारखं समजा, त्याच्यामुळे गेले नाही. विशेष म्हणजे महिलांना हात जोडून विनंती आहे, 85% महिला आहेत, बरोबर. सेंटरला जावा, कुठेही जावा, TET देताना, CTET देताना, टेट देताना, कोणती एक्झाम शिक्षक भरतीची देताना 85% महिला आहेत. आणि आपल्या महिला मंडळाने काय केलंय, मागच्या वर्षामध्ये 2012चा कालावधीपासून ते 2000 आता 25 पर्यंत लग्न होत नाही, डीएड बीएड करा, शिक्षणाचा शेवट करा आणि लग्न करून टाकलं त्यांनी. आणि आता नवरे त्यांची सेटलमेंटमध्ये आहेत, हजबंड त्यांचे एकदम प्लेसमेंटमध्ये आहेत. आता समजा फॉर एक्झाम्पल मी पुण्यामध्ये राहतो, माझं पुण्यामध्ये घर आहे, दार आहे, माझे लेकरं शिकायला आहे, शिक्षण घेत आहेत, मला तिकडे कोल्हापूरला जायचंच नाही, तर तुम्ही प्रेफरन्स का देता? का देता? एखाद्या विद्यार्थ्याचं का नुकसान करता? याच्यावर बोलणार कोण? त्याच्यामुळे काही लोक अशा पद्धतीमुळे, समजा एखादा नागपूरचा कॅन्डिडेट आहे आणि त्याला नागपूरमध्ये वेल सेटल्ड आहे, नागपूरचं वेल सेटल्ड आहे आणि त्याला भेटले कोल्हापूर, आता या भरतीमध्ये कोल्हापूर भेटले, तो काय म्हणणार, मी तर वेल सेटल आहे, या कोल्हापूरला जायची गरज नाही म्हणून गेले नाहीत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना नोकरी हवी आहे पण त्यांच्या घराजवळ हवी आहे, त्यांच्या शेजारी हवी आहे, शेजारच्या जिल्ह्यामध्ये हवी आहे. त्यांनी एकच चूक केली आहे प्रिफरन्स देताना. मित्रांनो तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये तुम्हाला जिथं जॉब करणं शक्य आहे तेच प्रिफरन्स निवडा ना, नसतील तर शांत बसा, सेकंड राऊंडला बघा. आता त्यांची नियुक्ती झाली, त्यांना नंतर चान्स मिळत नाही, ते बाद झाले 2022च्या भरतीमधून बाद झाले हे लोक. कोणते हे लोक बाद झाले? 127 लोकांना आता 2022च्या भरतीवर त्यांना देता येत नाही, काहीच करता येत नाही 2022च्या भरतीमध्ये, लक्षात घ्या. संपलं, नियुक्ती होती, डॉक्युमेंटला बोलवलं होतं, तुम्हाला शाळा आली होती, आता तुम्हाला संधी नाही कन्व्हर्टेड राऊंड मध्ये, लक्षात घ्या. त्यामुळे कोणतीही रिस्क घेत असताना तुम्हाला त्या रिस्कचा विचार करावा लागणार आहे. आता माझं मी फॉर एक्झाम्पल मी सांगतो, आम्हाला आलत्या 37 शाळा, आम्हाला भंडारा, गडचिरोली त्या भागामध्ये आम्हाला जॉब करणं शक्य नव्हतं, आम्ही तिथले दिलेच नाही. आम्ही दिले कुठले? पुण्याच्या शेजारचे, पुणे दिलं, सातारा दिलं, कोल्हापूर दिलं. आम्हाला पुणे आलं नाही, सातारा आलं नाही, कोल्हापूर आलं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, याचं गणित लक्षात घ्या, तुम्हाला जिथे जॉब करणं शक्य आहे त्याच भागामध्ये जॉबसाठी प्रिफरन्स निवडायचे आहेत, प्राधान्यक्रम निवडायचे आहेत भविष्यामध्ये सुद्धा. त्यामुळे काय होतं, इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होत नाही, समाजातील लहान मुलांचं नुकसान होत नाही, विशेष म्हणजे आपल्याला जॉब करणं सोयीस्कर ठरतं, आपला तिथे विचार केला जातो. तुम्ही जर प्रिफरन्स दिले असे पटापटा पटापटा 1 2 3 4 5 6 आणि खाल्ल्या 3 जायचंच नाही पण प्रिफरन्स दिला, तुम्हाला हे दोन प्रिफरन्स आले नाहीत आणि त्याच्या खाली जायचंय आणि असे प्रिफरन्स निवडलात तर मित्रांनो तुमचं इथं जर सिलेक्शन झालं जायच्या नाही ठिकाणी, त्यामुळे अशा पद्धतीमुळे हे विद्यार्थी गेलेले नाहीत. ओके, या अशा पद्धतीमुळे हे विद्यार्थी गेलेले नाहीत. याच्यामध्ये काही फ्रॉड लिस्ट मध्ये पण असतात, काही विद्यार्थ्यांकडे प्रॉपर डॉक्युमेंट पण नसतात, काही विद्यार्थ्यांनी डीएड केले, उगं परीक्षा द्यायची म्हणून मार्क घेऊन आलेले आहेत. म्हणजे बऱ्याच याच्यामध्ये समस्या आहेत, हे काय असंच नाही घडलेलं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी मला मेसेज करत होते की सर याच्यावर बोला काही, असे का करतात विद्यार्थी, आमचं पण असं होऊ शकतं का? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रिफरन्स निवडताना विचारपूर्वक निवडा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्या त्यावेळी मी तुम्हाला व्यवस्थित माहिती देणार आहे चॅनलच्या माध्यमातून. आणि चॅनलवर जे व्हिडिओला रिस्पॉन्स देताय तुम्ही त्याबद्दल सदस्य आरुणी मित्रांनो. आणि आपलं चॅनल इथपर्यंत आणण्याचं काम फक्त शिक्षक भरतीतल्याच विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आजचा हा व्हिडिओ इथं संपवणार आहे. आणि अभ्यास करा बरं का मित्रांनो, अभ्यासाशिवाय तुम्हाला तुमच्या नावापुढे TR हा शब्द लावता येत नाही. आणि आपली सुद्धा TET ची बॅच चालू आहे, ज्या विद्यार्थ्यांना हवी आहे त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. आणि आतापासून अभ्यास केला तरच तुम्हाला आगामी काळामध्ये शिक्षक होण्याची संधी मिळणार आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.